नमस्कार फ्रेंड्स, एक व्हिडिओ आहे जो मी टाकेल समोर तुम्हाला. गाडीमध्ये पेट्रोल भरायला चाललो होतो. माझ्या एरियापासून दोन किलोमीटर आहे पेट्रोल पंप, अ, बरबडी आहे. तर इथे एक चौकी लागते बघा, एक दोन तीन चार. रात्रीची वेळ झाली आता नऊ, ठीक आहे. आणि नशीब माझे आणि thanks to Mahindra tractors की अ, इतके पॉवरफुल लाईट्स आहे माझ्या अर्जुन ट्रिपल फाईव्हला. हे बघा, कारभार केलेले लोकांना बघा. याच्यामध्ये एक लाल कपड्यामध्ये काहीतरी बांधून आहे आणि तिथे फेकला आहे आणि एक काळ्या कपड्यामध्ये काहीतरी बांधून आहे, जे कोणती गाडी आला आणि बरोबर सेंटरमध्ये ठेवून आहे, ठीक आहे. तर जिथे चौकी लागेल आणि जिथेही काही लागेल तर प्लीज गाडी अ, हिशोबाने चालवा. हे जादूटोणेवाले लोक. आणि आजचा जो सातवा दिवस, आजचा जो दिवस आहे सात सप्टेंबर आहे, तर मला दिसलं आणि एक बाईकवाला त्याच्यावर डायरेक्ट येत होता, तर मी त्याला पण थांबवलं. तर हे बघा, चौकी आहे जिथे चारी रस्ते जुळते तिथे हे गोष्ट बघा. लाल कपड्यामध्ये का काहीतरी बांधून आहे आणि काळ्या कपड्यामध्ये काहीतरी बांधून असं मुद्दामून एका ठिकाणी ठेवलं होतं जवळ. मी जवळ जायचं काही प्रयत्न केला नाही, मी दुरून गाडी चालवली आणि येताना पण मी प्रयत्न करील की अ, दुरून असेल. तर माझा हा व्हिडिओ याच्यासाठी बनवलेला आहे की अ, तुम्ही लोक पण जर <coughs> असे रात्रीच्या वेळेस गाडी घेऊन जाता तर प्लीज ओव्हर कॉन्फिडन्समध्ये चालू नका. जिथे चौकी लागेल, तिथे काही लागेल, तिथे हे अशा गोष्टी होऊ शकते. तुम्ही बघा, हे अशा गोष्टी आहे आणि हे असे लोक काम करते दुसऱ्याला त्रास द्यायला. बघशील दुरून दुरून, तेव्हा काहीतरी कारभार करून ठेवलाय रोडवर. एक पोरगा डायरेक्ट येणार होता त्याच्यावर आणि तो पळाला.
अभी करके गए.
हाँ, अभी करके गया और भाग गया. मैं रुका उसको, क्या कर रहा बोला.
भाग गया.
हाँ.